नमस्कार मंडळी, काँग्रेस आणि वंचितची नांदेडमध्ये, बुलढाण्यामध्ये, महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी नगरपालिका आणि नगरपंचायत, नगर परिषदा यासाठी युती झाली होती. खास करून नांदेडमध्ये या युतीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं होतं. नांदेड पूर्ण जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद खूप चांगली आहे, तसेच काँग्रेसची देखील ताकद आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर महाराष्ट्रामध्ये जर कुठे युती जाहीर झाली असेल काँग्रेस आणि वंचितची, तर ती सुरुवात झाली होती नांदेड जिल्ह्यामधून. नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि वंचितची युती सम समान सन्मान ह्या नाऱ्यावर झाली होती. म्हणजे 50-50% जागा वाटप, 50% जागा वंचितला सुटणार, 50% जागा काँग्रेसला सुटणार, ह्या आधारावर ही युती झाली होती. परंतु आज वंचितचे नेते, ओबीसी नेते, वंचित बहुजन आघाडीचे नांदेडमधील मोठे नेते अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की काँग्रेसने वंचितच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. जे बोलणं झालं होतं 50-50% जागा वाटपाचं, सम समान सन्मान ह्या नाऱ्यावर जी युती झाली होती, ज्यामध्ये काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण होते, काँग्रेसचे नांदेड जिल्ह्यामधील सगळे नेते मंडळी होते, पदाधिकारी होते, वंचितचे पदाधिकारी होते, वंचितचे महाराष्ट्राचे नेते होते फारुख अहमद आणि पूर्ण नांदेडची जिल्हा टीम होती वंचितची. या सगळ्यांची एकत्रित पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर झालं की काँग्रेस आणि वंचितची युती सम समान सन्मान ह्या गोष्टीवर होणार आहे. 50-50% जागा वाटप होईल आणि दोघांनाही 50-50% जागा सुटतील. परंतु काँग्रेसने हा शब्द पाळला नाही आणि जवळपास 275 जागा ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत नगर परिषदेच्या, नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिकामध्ये जवळपास 275 जागा आहेत, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला 50% सोडा, 30% सोडा, 20% सोडा, फक्त 1% जागा काँग्रेस देऊ इच्छित होती. म्हणजे 4 ते 5 जागा काँग्रेसने वंचितला देऊ केल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी ही युती फिसकटली आणि काँग्रेसने वंचितच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला असं अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं. आता यामध्ये काँग्रेसने मोठी चूक केली आहे का? महाराष्ट्रभर या युतीची चर्चा झाली होती. नांदेडमधून ही युती असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होईल, तसं चित्र दिसत असताना कुठेतरी काँग्रेसने घोडचूक केली का असं बोललं जात आहे.
वंचित बहुजन आघाडीला 50-50% बोलून 1% जागा देऊ करत असलेली काँग्रेस वंचितच्या ताकदीला कुठेतरी कमी लेखत आहे का, असं देखील बोललं जात आहे. ही काँग्रेसने केलेली मोठी चूक आहे का आणि नांदेडमध्ये काँग्रेसला याचं फळ भेटेल का, हे येणारा काळ सांगेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, वंचित आणि काँग्रेसची ही युती जी तुटलेली आहे त्याबद्दल आपलं मत काय? याचे परिणाम काँग्रेसला जास्त भोगावे लागतील की वंचित बहुजन आघाडीला भोगावे लागतील, याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.